रफारच्या या हुक किंवा आकडा ज्याला आपण म्हणालो त्या रफारचं जे वैशिष्ट्य आहे त्याचं वैशिष्ट्य अजून एक आहे की तो स्वराक्षरांवरही सुद्धा दिला जातो. स्वराक्षर स्वर अक्षरांवरही दिला जातो. ओके, जसं की यापैकी असं रु, अर, उर, अर हे काय आहेत? हे स्वर आहेत आणि अशा स्वरांवर सुद्धा काय होत आहे, असा हुक किंवा आकड्याचं स्वरूप आपण इथे लिहिलेलं आहे. तर हे कशा पद्धतीनं लिहित असतो तर लक्षात घ्या, जसं की नैऋत्य, हवीर अन्न, कुराण, पुनरुच्चार, पुनरैक्य. तर याचा वेळ याचा या शब्दांमध्ये काय आहेत, हे स्वर आहेत आणि अशा स्वराक्षरांवर सुद्धा काय होत आहे, रचं रफाराचं स्वरूप आपण हुक किंवा आकड्याच्या स्वरूपामध्ये लिहित आहोत. ओके, तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या, या अशा शब्दांमध्ये याचा उच्चार कुठं होतोय तुम्ही प्रॅक्टिकली उच्चार करून बघा. नैऋत्य, हवीर अन्न, कुराण, उच्चार कुठं होणार, इथे होणार कुराण. पुनरुच्चार, पुनर् पुनर्उच्चार, नच्या नंतर रचा इथे उच्चार झालेला आहे. ओके, पुनर्ऐक्य, पुनर्ऐक्य, रचा उच्चार कुठे झाला, त्या व्यंजनाच्या अगोदर झालेला आहे. पण लिखाण कुठे केलं की आपण त्या त्याच्या पुढच्या दुसऱ्या अक्षरावर आपण त्या रफारचं लिखाण केलेलं आहे. या अगोदरचा नियम आपल्याला तोच सांगत होता. ओके, तर अशा पद्धतीनं असा जो हुक किंवा आकडा आहे, रचा प्रकार आहे, तो स्वराक्षरांवर सुद्धा लिहित असतो अशा पद्धतीनं. ओके, आता यामध्येही काही वैशिष्ट्ये आहेत, जसं की आपण आपण काही शब्द बघितलेले आहेत, जसं की संस्कृत शब्द आहेत. अशा संस्कृत शब्दांमध्ये जसं की आपण लिहितो कीर्तन, जीर्ण, ऊर्ध्व, ओके, ऊर्जा, उर्मी. तर या रचं जे लिखाण केलेलं आहे त्यामध्ये त्याचं लिखाण तशा पद्धतीनं का केलं, तर एक गोष्ट लक्षात घ्या. तर यामध्ये हा जो तुम्ही लक्षात आला असेल, हा जो त्याच्या सुरुवातीचा त्याच्या मागचा अक्षर आहे, रच्या मागचा अक्षर कसा आहे, दीर्घ आहे. ओके, दीर्घ उ, आणि जी ईची मात्रा आहे ती कशी आहे, दीर्घ ईची मात्रा आहे. आलं का लक्षामध्ये तुमच्या? मग इथे हा नियम आपल्याला पाहायला मिळतो की असे संस्कृत शब्द आहेत आणि संस्कृत शब्दावर येणारा ज्या अक्षरावर रेफ असेल त्या अक्षराच्या आधीच्या अक्षरावरचा जो इकार किंवा उकार असतो तो कसा असणार, दीर्घ असणार आहे. ओके, ज्या ज्या वेळेस ज्या अक्षरांमध्ये अशा रफारचा हुक किंवा आकडा येतो त्या वर्णाच्या अगोदरचं जे अक्षर आहे त्याच्यामध्ये जो इकार आहे, उकार आहे, तो कसा असणार आहे, दीर्घ असणार आहे. ओके, हे कसं वैशिष्ट्य आहे जे की रफारच्या हुक किंवा आकडा या रेफमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ओके, मग याच्यामध्येही काही अजून गोष्टी आहेत तेही आपण कंटिन्यू करू, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आता आपण असे काही शब्द बघू जे काही अपवाद आहेत आणि ते संस्कृतमध्ये किंवा दुसऱ्या भाषांमध्ये ते नियम म्हणून स्वीकारले जातात. ते कशा पद्धतीने आहे तर उदाहरण बघा, जसं की निर्मल, ओके, निर्मिती, दुर्योधन, दुर्वास. ओके, तर मी या ठिकाणी या शब्दांमध्ये दोन दोन ठिकाणी टिक मार्क केली. का केली? तर बघा, यामध्ये रफारचा उच्चार, रफारचं लिखाण कोणतं आहे? त्या अक्षराच्या डोक्यावर आहे. उच्चार कुठं होत आहे? निर्मल उच्चार इथे होत आहे. ओके, व्यंजनाच्या अगोदर उच्चार होत आहे. निर्मिती, दुर्योधन, दुर्वास. तर यामध्ये काय वैशिष्ट्य आहे मग? तर लक्षात घ्या, शब्दाच्या सुरुवातीला काय आहे? निर आणि दूर. ओके, शब्दाच्या सुरुवातीला काय आहे? निर आणि दूर. हे काय आहेत? तर हे आहेत उपसर्ग. ओके, इथं दूर आलं लक्षामध्ये, इथं निर. ओके, मग शब्दाच्या सुरुवातीला काय आहे? निर किंवा दूर यापैकी एखादा उपसर्ग आहे. मग यामध्ये काय होत आहे की रचा जो रेफ आहे, काय आहे? रचा रेफ झाला असेल, निर किंवा दूर या उपसर्गातील हा जो र आहे, र, ओके, त्या रचा रेफ झाला असेल, या रचा काय झालेला आहे? रेफ झालेला आहे, म्हणजे रफार झालेला आहे. तर त्यावेळेस काय होणार? तो नी किंवा दू हे रस्वच राहतात. ओके, आलं लक्षामध्ये? या नीर किंवा दूर या दोन उपसर्गांमध्ये शब्दाच्या सुरुवातीला हे नीर किंवा दूर हे उपसर्ग आले. आपण बघितलं निर्मल, निर्मिती, दुर्योधन, सुर, दुर्वास. तर निर आणि दूर हे काय आहे? तिथे उपसर्ग आहेत. या निर आणि दूरमध्ये काय झालं? या रचं काय झालं? रफार, रेफमध्ये रूपांतर झालं, हुक किंवा आकडाच्या या प्रकारामध्ये झालं. ओके, मग या दूचं काय करायचं? तर या दूचं काय केलं? नी किंवा दू कसं केलं? रस्वच राहू दिलं. ओके, हा नी किंवा दू कसा राहणार आहे? रस्वच राहणार आहे. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला शुद्ध लेखनामध्ये हे शब्द खूप कामा येतात. ओके, मग लक्षात घ्या, इथे अजूनही अशी काही उदाहरणं आहेत, जसं की उर्वशी. ओके, उर्वशी, उर्वरित, कुरकुट, गिर्यारोहक. उच्चार कुठं होतोय? इथे होतोय, पण लिखाण कुठे झालं? या अक्षराच्या, त्याच्या पुढच्या अक्षराच्या शिरोरेखेवर झालं. सुरुवातीचा जो अक्षर आहे तो कसा आहे? रस्व आहे. ओके, मग असे उर्वशी, उर्वरित, कुरकुट, गिर्यारोहक अशा शब्दांमध्ये सुद्धा काय आहे? अशा रेफ असलेल्या अक्षरांचा, रेफ असलेल्या अक्षरांच्या आधीचं अक्षर, आधीचं उकारही कसा आहे? रस्व आहे. समजलं? ओके, खूप सोपा नियम आहे. हे नियम तुम्हाला शुद्ध लेखनाच्या टॉपिकमध्ये पाहायला मिळतात. शुद्ध लेखनाच्या नियमांमधून तुम्हाला हे असे शब्द शुद्ध लेखनामध्ये विचारले जातात, त्याच्यामुळे हे पॉईंट्स तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते.
जर तुम्हाला काही समजलं नसेल, डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता मराठीमध्ये असे काही शब्द आहेत जेव्हा रफार होतो, रची जेव्हा रेफ होते तेव्हा त्याच्या सुरुवातीचं अक्षर, त्याच्या आधीचं अक्षर हे इकार किंवा उकार, त्याचा रस्व किंवा इकारांत कसा असतं हे आता आपण बघू. तर यामध्ये काही शब्द आहेत जसं की उदाहरणार्थ इर्द, इर्द गि इर्द गिर्द, ओके, किर्र, खुर्ची, तुर्क, दुर्बीन, भुर्र. तर या शब्दांमध्ये तुमच्या लक्षात आलं का की आपण जेव्हा हा जो रफार लिहिलेला आहे, रचा र रची रेफ लिहिलेली आहे त्या अक्षरावर, त्याच्या मागचं जे अक्षर आहे ते कसं आहे, ते आहे रस्व. ओके, रस्व आहे म्हणजे काय, मात्रा कशाची आहे, मात्रा छोटी उकार आहे किंवा छोटा छोटा उकार आहे किंवा छोटा इकार आहे. मग तो ई स्वतःच्या फॉर्ममध्ये का असना किंवा मात्रेच्या स्वरूपात का असना, ओके, किंवा स्वतः ई किंवा उ असं स्वतःच्या फॉर्ममध्ये का असना. ओके, मराठीतील जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचा असा आग्रह आहे की जे शब्द आहेत त्यांचं जे लिखाण आहे ते जे मराठीतील शब्दांचा जो रफारमधील जो रेफ आहे त्यामधील जे अक्षर आहेत ते कसे असावेत, ऱ्हस्व असावेत. मग आपल्याला हेही पाहायला मिळतं की जेव्हा आपण पुस्तक एखादं वाचायला घेतो किंवा कोणत्याही ऑफिशियल लेवलवर, तर असे काही शब्द आहेत ते अजूनही दीर्घ लिहिली जातात. जसं की किर्द, कार किर्द, ओके, अर्क. कळते का तुम्हाला? तर हे आपल्याला पाहायला मिळतं, आपल्याला ऑफिशियल लेवलला पाहायला मिळतं. ओके, व्यावहारिकदृष्ट्या ज्या पुस्तकांमध्ये आपण वाचतो तर आपल्याला हे शब्द कसे दिसतात, असे दीर्घ दिसतात. मग लक्षात घ्या या ठिकाणी हे जे शब्द आहेत आपण हे लिखाणामध्ये आहेत, पण मराठीतील तज्ज्ञ लोक आहेत ते तज्ज्ञ लोक म्हणतात की मराठीमध्ये जेव्हा र चा रेफ होतो अशा हुक किंवा आकड्याच्या स्वरूपामध्ये, त्यातील जो सुरू अगोदरचं जे आधीचा जो इकार किंवा उकार आहे तो रस्व लिहायचा आहे, हे आपल्या मराठीचे तज्ज्ञ लोक असं सांगतात. ओके, पण आपल्याला जेव्हा पुस्तकामध्ये किंवा ऑफिशियल लेवलवर पाहायला गेलं तर आपल्याला असे शब्द अजूनही काय आहेत, दीर्घ स्वरूपामध्ये पाहायला मिळतात. ओके, तर यामध्ये मग यांचं काय होऊ शकतं, तर लक्षात घ्या, शब्दाला जेव्हा प्रत्यय लागत असतो, मग अशा शब्दाला जेव्हा प्रत्यय लागत असतो, जसं की कारकीर्द या शब्दाला प्रत्यय लागला, कारकिर्दीत, इथं काय लागला, प्रत्यय लागला, हा प्रत्यय त प्रत्यय लागला. तर यावेळेस काय होणार, तोच किर्द आहे पण त्यामध्ये काय केलं आपण, या कीची मात्रा ऱ्हस्व केली आहे. कधी केली, ज्या वेळेस अशा शब्दांमध्ये काय केलं, प्रत्यय लावला आहे, त्यावेळेस काय होणार, ज्यावेळेस असा प्रत्यय असेल तर तेव्हा त्या आधीचा अक्षराचा इकार उकार ऱ्हस्व लिहिला तरी चालतो. हे आपल्या व्याकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ओके, तर असं हे ऱ्हस्व काढलं तरी चालतं अशा शब्दांमध्ये, कधी त्या शब्दाच्या शेवटी जेव्हा प्रत्यय लागून येत असतो. ओके, तर या नियमांचा किंवा शब्दांचा तुम्हाला काय फायदा होणार आहे? तर हे जे शब्द आहेत हे तुम्हाला शुद्ध लेखनामध्ये विचारतात. कोणत्याही परीक्षेमध्ये हे शब्द असे आहेत की ते तुम्हाला गोंधळात सहज टाकू शकतात. त्याच्यामुळे हे जे रफारचे रेफ असलेले उदाहरणं आहेत जे की शुद्ध लेखनासाठी आहेत आणि ते परीक्षेमध्ये कोणत्याही परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. ओके, तर I hope तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर होत आहेत अशी मी आशा करते. तरीही तुम्हाला काही डाऊट येत असेल, समजत नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.